Hello, good morning. तर आता सकाळचे 8:30 वाजले. आता इथून एक फ्लावर मार्केट असतो, फुल बाजार, तिकडे आता मी चाललेली आहे. तर हे असं मी डेकोरेशन केलेलं आहे आणि मला वाटलं की होईल लवकर. 5 वाजताच चालू केलेलं, आता 7:45 होत आहे. आणि प्रॉब्लेम आता हा झाला आहे की जो इथे शूट करेल तो सुद्धा दिसेल, त्यामुळे पडद्याचा आता इश्यू आहे. तर पडदा लावला तर लूक जाईल की काय, तर बघू आता. पणत्या आणल्यात, त्याच्यामध्ये आता वाट टाकते आणि तेल टाकते, त्यानंतर रेडीसुद्धा व्हायचं आहे मला. ट्रिप गेला पिकनिकला, खूप काही नाही शूट केलं कारण अशी विंडो बंद होती. आणि आता वाजलेत 9. हा माझ्याकडे आज आहे वेळ, कारण 4 4:30पर्यंत त्यांची बस येणार आहे. 6 आणि द्वीपची पिकनिकवरून तो आत्ता आला आहे. तर माझी पिकनिक जायची तेव्हा आमची फीज असायची एक आपली सहल 5 रुपये आणि भेल बनवायची आणि खायची, बस इतकंच होतं. पण आता खूप चेंज झालं आहे. म्हणजे यांची फीज होती 2000 रुपये. ते सकाळी गेले होते 7:30ला आणि आत्ता तो आला आहे. तर
आता थोड्या मिनिटापूर्वी
काय काय दिलेलं दिलेलं तुम्हाला?
जॉबच मध्ये होते.
सकाळी दिले ना, खराब झालं असेल ना. बॉक्स दिलेला का? हे कॅरी बॅग का दिलेली ना? कपडे तुझे?
म्हणजे उलटी आली तर ह्याच्यात करू शकतो. What is this?
अच्छा, Extra cloth दिलेले मी. हे काय ब्रेड बटर दिलेला?
Bread butter. हा.
अच्छा, ब्रेड आणि चीज आहे ते. बटर कुठे आहे? ते नको पिऊ बटर. काय मज्जा केली खूप?
हा, खूप मजा.
मला मिस केला.
ना मम्मा, मम्मा पकडून दे.
म्हणजे बाय.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.
आली, जस्ट आली. आणि बघा पाऊस बघा किती पडतोय. अरे मिठाई नाही मिळत, हे आहे त्याच्यामध्ये.
अरे खोल ना.
हे काय दिलंय ना त्याच्यामध्ये, तेच आहे. मिठाई नाही मिळत, नमकीन आहे. हे काय बघ, वाच. आणि हे बघ, हे ओपन कर. उलट ओपन केलंय आपण.
मम्मा खोल ना. मिठाई आहे
सांगितलं ना मिठाई नाही, ऐकत नाही ना. काय काय आहे बघ हे.
तो ये क्या है?
सोनपापडी.
सोनपापडी आहे हे.
हे बरं आवडतं.
French fries, paneer tikka, samosa. ह्याच्यात काय काय म्हणू शकतो? Vegetable roast, vegetable roast, pizza. काय मम्मा हे?
हाफ हाफ वाच. कट.
कटलेट, कटलेट नग
नगेट्स तू खातो ना?
Cutlet nuggets, cupcakes, banana chips. हे ह्याच्यात बनवू शकतो.
अच्छा, मग तुला फर्स्ट काय बनवायचं आहे?
हा, मला फर्स्ट पिझ्झा बनवायचा आहे. वाह, इस खजाने को तो मैंने ओपन की. अरे वाह, चॉकलेट. अरे वाह,
हळू, काचेचे आहेत हं.
ठेवत आहे बस. वाव, ते
ड्रायफ्रुट्स आहे.
ड्राय फ्रुट्स, dry fruits, chocolate.
हा Box पण यूज होईल, भारी आहे.
इस खजाने को तो खोल दिया, अब दूसरे खजाने को खोल.
नेक्स्ट हे खोल.
हे ना बोलतो.
ते राहू दे, ते राहू दे. बापरे, दाखव ना.
काजू पण आहे. हे काजू आहे, काजू ना अक्रोड आहे.
पण नाही.
अक्रोड. हे बघा ना, पिस्ता. ओय चाकू दे,
ते राहू दे, पप्पा ओपन करतील.
ओय चाकू दे रे.
नको नको.
हे बघा, हा होता.
हा म्हणजे
हे I going inside.
घे, ओपन कर. काय नाही, ते काढलेलं आहे ते दाखव ना.
This one, this one, this one giant tiffin, too small tiffin. Thank you, Daddy. Now I open this. Mithai. This is sweet. Orange, orange, orange. Ouch! Idea.
काय आहे?
Orange soan papdi, soan papdi. हे काय?
काय शोधतोय?
टॅबलेट. मी सकाळपासून मिठाईची वाट बघतोय आणि मिळाला एम्प्टी बॉक्स.
ते काय मागे आहे ना, दिसलं मला.
मागे नाही, मागे ते मागे ना, ते मागचे ड्रॅगन फ्रुट्स आहेत. आणि इकडे ए मोठी.
द्वी, बाय. द्वीप गेलाय ऑफिसमध्ये. अचानक ठरलं, ती 8 वाजता ठरलं आणि तो एक 5-10 मिनिटामध्ये पटकन रेडी झाला आणि गेला. त्याची इच्छा होती जायची, पण गाडीचं इश्यू होतो, कारण की तो झोपतो, त्याला बाईकवर नेणं शक्य नाही. मग सरांची गाडी होती फोर व्हीलर, तर तो गेला आहे. माझी कामं आटपलीत. आज लक्ष्मीपूजन आहे, बघू दिवसभरात काय काय होतं. आणि स्टँड माझे प्रॉपर वर्क नाही करत, जे तुटलं माझ्याकडून पडलं म्हणून हा जवळजवळ तिसरा की चौथा स्टँड असेल. तर जास्त मी शूट नाही करू शकत, पण जेवढं शूट करेल तेवढं नक्की दाखवेल. तर पूजेची सर्व तयारी मी करून ठेवलेली आहे आणि आता द्वीपला घ्यायला जाते. आल्यानंतर साडी वेअर करेल. पावसाचं पूर्ण वातावरण झालं आहे, म्हणजे पाऊस तर पडणारच. काल नाही पडला, पण गेले 2 दिवस झाले संध्याकाळच्या वेळेला खूप पाऊस पडतो. आता मी निघते. मी पोहोचलेली आहे, पण लाईट गेलेली आहे. आता पूजा करायची आणि पूजेच्याच वेळी लाईट गेली आणि जस्ट आम्ही पोहोचलो आणि इतका पाऊस आला आहे, तुफान आलेला आहे की आता लाईट येण्याची वाट पाहिल्याशिवाय पर्याय नाही मिळत. हे बघा, वीज किती पडते. आता पाऊस थांबलेला आहे आणि संपूर्ण असं वातावरण आहे दिवाळीचं. तिकडे बाल्कनीमध्ये थोडा वेळ बसलं ना तर पण खूप छान वाटतं. हे बघा, एक मिनिटसुद्धा फटाक्यांचा आवाज थांबत नाहीये, कंटिन्यू चालूच असतो.